नमस्कार. मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कपिलवस्तू बौद्ध विहार मेडशी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे तसेच तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मूर्तींना हार अर्पण, पुष्प वाहून वंदन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे मेडशी गावामध्ये मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. हातात अशोक चक्र असलेले निळ्या रंगांचे झेंडे घेऊन जय भीमचा नारा देत वाजत गाजत शिस्तबद्ध व शांततेत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ट्रॅक्टरवर सजवलेली मूर्ती, त्यामागे संविधानाची तयार केलेली मोठी प्रतिमा हे सगळ्यांचेच विशेष लक्ष केंद्रित करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गावातील सर्व समाजबांधव, बौद्ध उपासक उपासिका, लोकप्रतिनिधी, समाजसेवक इत्यादींनी सहभाग होऊन आनंदात जयंती साजरी केली. यावेळी पोलीस प्रशासनाचे विशेष सहकार्य लाभले.